अहमदनगर जिल्ह्यात प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या दोन मुलांना वाचवण्यासाठी राबवण्यात आलेल्या शोध व बचाव कार्यात सहभागी धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकातील तीन जवानांचा बोट उलटून जखमी झाल्याने मृत्यू झाला. ही घटना अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे घडली. राहुल पावरा, प्रकाश शिंदे आणि वैभव वाघ अशी या जवानांची नावे आहेत. पावरा यांच्या पश्चात आई वडील पत्नी, शिंदे यांच्या पश्चात आई पत्नी आणि दोन मुली, तर वैभव यांच्या पश्चात आई पत्नी, मुलगा मुलगी असा आप्त परिवार आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या माहितीनुसार बावीस मे रोजी सायंकाळी पावणे आठ वाजता वन विभाग मंत्रालयाच्या आदेशाने धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलातील पथक क्रमांक दोन सुगाव बुद्रुक येथे बचाव कार्यासाठी रवाना झाले होते. या ठिकाणी पोहोचल्यानंतर गुरुवारी सकाळी सहा वाजता शोध व बचाव कार्य सुरू असताना बोट पाण्याच्या भोवऱ्यात अडून ती उलटली. या अपघातात शिंदे, वाघ आणि पावरा हे जखमी झाले. त्यांना अकोले येथील रुग्णालयात हलवण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलातर्फे श्रद्धांजली वाहून पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. maharashtra T V twenty four साठी धनसिंग साळुंखे, KHARDA.